नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेससह सर्वपक्षीय नगरसेवकांनी बैठक घेऊन पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना अप्रत्यक्षरित्या पाठिंबा दर्शविला आहे. या पार्श्वभूमीवर एम I am पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेशकुमार कांबळे यांनी पालकमंत्र्यांसह मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवकांच्यावर टीका केली.
दोन दिवसापूर्वी विद्यमान पालकमंत्री आणि ह्या मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी प्रेस घेतली होती आणि त्या प्रेसमध्ये मिरजेतल्या वेगवेगळ्या पक्षातील वीस बावीस नगरसेवक त्यांनी बोलावून घेतले होते. मग तो फंड देण्याचा बहाणा असेल किंवा काय अस दुसरी कोणतीही घटना असेल, पण त्यातून एक सिद्ध असं झालं की सुरेश खाडेंची उमेदवारी भारतीय जनता पक्षातली धोक्यात आलेली आहे, हे त्या बैठकीवरून आणि प्रेसवरून सिद्ध झालं. ह्याचं कारण असं, सुरेश खाडेंनी पंधरा वर्षात जर कामाचा डोंगर उभा केला असेल तर त्यांना अशा सर्व पक्षातल्या नगरसेवकांना बोलवून आम्ही पाठिंबा जाहीर करतो हे निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच सांगायला लावणं म्हणजे ह्यामध्ये सुरेश खाडेंच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि सुरेश खाडेंची उमेदवारी धोक्यात आहे. दुसरा मुद्दा, मी स्वतः एम I am पक्षाची उमेदवारी मिरज विधानसभा मतदारसंघातून लढवण्यासाठी मागितलेली आहे, पण ह्या वेळेला तिसरी आघाडीसुद्धा महाराष्ट्रात तयार होण्याच्या दृष्टीनं कार्यरत आहे. मग ते राजरत्न आंबेडकर साहेबांचा रिपब्लिकन पक्ष असेल, बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील, एम I am असेल किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील, या सर्वांची मिळून जर तिसरी आघाडी झाली तर त्या तिसऱ्या आघाडीतून सुद्धा मला उमेदवारी मिळाली तर मी लढण्यास इच्छुक आहे. त्यात मला महत्त्वानं सांगायचं आहे की मी मिरज विधानसभा कशासाठी लढतोय. गेले पंधरा वर्ष मिरज विधानसभा क्षेत्रातील मतदारांनी, मिरज शहरातील मतदारांनी उपऱ्या माणसाला सहन केलंय. आज मिरज विकासाकडून भकासाकडे गेलेली आहे. मिरजेसाठी, मिरज मतदारसंघासाठी अडीच हजार तीन हजार कोटी निधी आणून खर्च केला असं पालकमंत्री सुरेश खाडे सांगतायत, पण तीन हजार कोटी अडीच हजार कोटी कुठं मुरलं हे शोध घेण्याची वेळ आहे. आज मिरजेतले रस्ते बघितले तर रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे शोधण्याची वेळ आलेली आहे. मिरजेच्या कुठल्याही विकासाचं विजन या सुरेश खाडेंच्या डोळ्यासमोर दिसून आलेलं नाही. दुसरा मुद्दा, मिरजेमध्ये सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची विटंबना त्या छत्रपती शिवाजी क्रीडांगणाच्या माध्यमातून केली जाते. आज त्या क्रीडांगणाला पाच सहा कोटी रुपये खर्चून सुद्धा तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज रोडची सुद्धा एकोणतीस कोटी खर्चून सुद्धा आज खड्ड्यामध्येच तीच अवस्था आहे. आज मिरजेतला भाजी मंडईचा प्रश्न तसाच प्रलंबित पडलेला आहे.
मिरजेमध्ये दुसरे विषय जर घेतले तर मिरजेतल्या नगरपालिकेच्या शाळा असतील किंवा मतदारसंघातल्या शासकीय शाळा असतील यांचा दर्जा अतिशय बिकट झालेला आहे. शाळांची जी काही विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे ती कमी झालेली आहे. मला या पालकमंत्री सुरेश खाडेंना विचारायचं आहे, पंधरा वर्षात तुम्ही ठेकेदारांना पोचण्यापलीकडे काय काम केलंय? मिरजेचा अडीच हजार कोटीमध्ये सिंगापूर झाला असता. आज तुम्ही फक्त तुमच्या पी एला मोठं करण्याचं काम केलं. आधीचा पी ए वनखंडे असेल किंवा आत्ताचा पी ए वैभव नलवडे असेल, याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम तुम्ही केलं. ठराविक पाच सहा ठेकेदारांना पोचण्याचं काम तुम्ही केलं, म्हणजे मिरजेचा विकास झाला का? आणि मिरजकर जनतेला परवा दिवशीची प्रेस रुजलेली नाही. मिरजकर जनतेला, सुज्ञ मतदार बंधू भगिनींना जर हे वीस बावीस नगरसेवक गृहीत धरून सुरेश खाडे त्यांच्या जीवावर जर राजकारण करणार असतील, मी आमदार होणार आहे असं जर मिरवणार असतील, तर हे साफ खोटं आहे, दिवसा बघितलेलं स्वप्न आहे. मिरजकर जनता कधीही कुणालाही पायाखाली घ्यायला मागं पुढं बघत नाही आणि डोक्यावर घ्यायला सुद्धा मागं पुढं बघत नाही. त्यामुळं मिरजेच्या ज्या काही प्रश्नांची जाण आहे ती मला सुरुवातीपासून आहे.